ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
एम I D C भागात चांगले रस्ते, चांगल्या सुविधा देण्याचं काम मागील दहा वर्षात झालं असून हे चित्र पाहून नागरिकांचा महायुती सरकारवरील विश्वास वाढला असल्याचं खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सांगितलंय. खासदार शिंदे हे आज डोंबिवली एम I D C विभागातील ज्येष्ठ नागरिक मंडळाच्या सत्ताविसाव्या वर्धापन दिन सोहळ्याला उपस्थित राहिले होते. त्यावेळी ते बोलत होते. डोंबिवली शहराचं चित्र बदलत असून आपल्यासाठी हे अभिमानास्पद असल्याची भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. तसेच एम I D C भागात उद्यान तयार करण्याचा मानसही त्यांनी यावेळी व्यक्त केलाय. महायुती सरकारने पंच्याहत्तर वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांना एस टीचा प्रवास मोफत केला असून महिलांनाही पन्नास टक्के सूट दिली आहे असं सांगत यंदा जास्तीत जास्त प्रमाणात मतदान करून मतदानाची टक्केवारी वाढवण्याचं आवाहन त्यांनी केलंय. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या म्हणून पेंढारकर कॉलेजच्या माजी प्राचार्य डॉक्टर अनुराधा रानडे, युवासेना सचिव दीपेश म्हात्रे, शिवसेना शहर प्रमुख राजेश मोरे, ज्येष्ठ नागरिक मंडळाच्या अध्यक्षा मेघना कुलकर्णी, उपाध्यक्ष सुषमा खेडलेकर, कार्यवाह वसुधा गांगल, सहकार्यवाह सुनीता कवठेकर, कोषाध्यक्ष सुधीर खडलेकर, सहकोषाध्यक्ष देवदत्त कवीश्वर, सदस्य वंदना सोमर, अनिल खंडाळकर, संध्या खंडाळकर, प्रज्ञा लोखंडे, देविदास पाटील, विश्वस्त शरद देशपांडे, विवेक देशपांडे, वासंती देशपांडे यांच्यासह ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.